राधे कृष्ण, राधे कृष्ण. बघा राधे कृष्णाचं किती सुंदर तेज आलेलं आहे. जन्माष्टमी. नंद के घर आनंद भयो. जय कन्हैया. राधे कृष्ण भगवंता, राधे राधे. श्रीमद नारायणा, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. कृष्णाचा शिंगार बघा, मोर मुकुट धारण केली आहे, हिरव्या कलरची पगडी आहे, पोशाख पण हिरव्या कलरचा आहे कृष्ण भगवानचा. राधा राणीची बघा घागरा, चुनरी बघा किती सुंदर सजावट केलेली आहे, छान भगवंताला तयार केलेलं आहे. अलौकिक दृश्य पाहिलं सुद्धा आपल्या डोळ्यात तेज लागतं आणि भाग्य लागतं. ते बोलताना नशीबवानाला भगवंत सर्व हे करत असतो. पण हा व्हिडिओ बघून सर्वांची मनोकामना पूर्ण होणार, सर्वांना दर्शनाचा लाभ व्हावा. माझी मनापासून कृष्णचरणी हीच कळकळीची विनंती आहे. राधे कृष्ण भगवंता, राधे कृष्ण, राधे राधे राधे.